घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता खरं तर इकडे ज्या वेळेला ऐश्वर्या बाहेर असते तेव्हा खरं तर सगुणाने सांगितलेलं असतं सुमित्राला की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या मॅडमने हे केलंय. पण आता तिने ऐकण्यामध्ये किंवा लगेचच ऐश्वर्या तिकडे आल्यामुळे या सगळ्यामध्ये त्या ऐकण्या ऐकण्यामध्ये ती गोष्ट आता राहूनच गेलेली असते की हे सगळं जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये ऐश्वर्या मॅडम हे नाव ऐकलेलं आहे हे विसरून पूर्णपणे आता सुमित्रा जाते आणि नेमकी तिकडे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या तिला धमकावते. पण त्यानंतर ज्या वेळेला सुमित्रा घरी येते त्यावेळेला मात्र आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात. काय बोलली होती ती, तिने कुणाचं नाव घेतलं होतं, ती नक्कीच ऐश्वर्या मॅडम असं म्हटली होती. आणि सुमित्राच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतं. तोपर्यंत तिकडे आता गुलाब येतो. गुलाबला सुमित्रा सांगते, तू कसा काय कामाला तयार असे गुलाब, तुला बायकोची काळजी घ्यायला नको का? यावरती गुलाब सांगतो, आईसाहेब काय सांगू तुम्हाला, माझ्या बायकोची काळजी घेण्यासाठी तिकडे ना जानकी वहिनी खंबीर बसलेल्या आहेत. जानकी वहिनी माझ्या बायकोची माझ्यापेक्षा जास्त काळजी घेणार आहेत आणि त्या मला म्हटल्यात की काहीही झालं तरी गुलाब तू ठामपणे कामावरती हजर हो, मी तुझ्या बायकोला बरं करेन. त्यांनी एकतर ओवीच्या फीचे पैसे भरले, ओवीच्या फीचे पैसे भरून या सगळ्यामध्ये त्यांनी ना मला मदत तर केलीच, पण तरीसुद्धा अजूनही त्या माझ्या बायकोची काळजी घेत आहेत, जेणेकरून माझं काम थांबायला नको, जेणेकरून या सगळ्यामध्ये मला माझ्या प्रपंचासाठी चार पैसे मिळतील. खरंच जानकी वहिनी ग्रेट आहेत. यावरती आता इकडे लगेचच म्हणायला लागते सुमित्रा, काय रे गुलाब, म्हणजे तू मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये जर का म्हणजे आधी सगुणा ही कुणाला भेटायची का आपल्या घरातल्या? यावरती गुलाब म्हणतो, हो, ऐश्वर्या मॅडमसोबत तिचं चांगलं पटायचं. ऐश्वर्या मॅडम आणि ती या दोघी जणींचं बरंचसं गुळपीठ होतं. आता मात्र सुमित्राला 100% खात्री पटते की सगुणाने जे नाव घेतलं होतं ते पूर्णपणे ऐश्वर्याचंच होतं. आता कुठेतरी तिच्या डोक्यामध्ये ऐश्वर्या हे नाव घोळायला लागतं. त्याच वेळेस इकडे अवंतिकाला सांगितलेलं असतं ते म्हणजे सौमित्रने की मला जानकी वहिनीने सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये जे काही की एक म्हातारी बाई तिकडे आली होती आणि तू पाहिलं होतंस ना की या सगळ्यामध्ये तिने केसाला पांढरं लावून आली होती. यावरती आता इकडे अवंतिका सांगते, हो सौमी, मी खरंच पाहिलं होतं. तितक्यात तिथे बाहेर येतो सारंग. सारंग म्हणतो, काय झालंय? यावरती आता इकडे सौमित्र त्याला सांगायला लागतो, सारंग तुझ्या डोळ्यावरची जरा झापडं काढ तू आणि तू या सगळ्यामध्ये तुझ्या रूममध्ये एकदा चेक करशील का? यावरती सारंग म्हणतो, काय बोलतोयस तू, मला काही कळत नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, तुला माहिती आहे का, म्हणजे ती जी वेश बदलून गेलेली बाई होती ना, ती बाई जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि ओवी यांच्या जीवावरती उठली होती आणि त्यांच्या जीवावरती उठून त्यांना मारण्याचा प्रयत्न करणार होती. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, काय मारण्याचा प्रयत्न, पण कोण असं का करेल? यावरती सौमित्र म्हणतो, मी तुला तेच सांगतोय, ज्या वेळेला ऐश्वर्या घरात आली ना तेव्हा तिने केसाला पांढरं लावून त्या बाईचा वेश घेतल्यासारखाच आता अवंतिकाला वाटलं. त्यामुळे जरा तुझ्या रूममध्ये बघ की, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला तुझ्या बायकोवरती विश्वास आहे, मला माझ्या बायकोवरती विश्वास आहे, पण मला जानकी वहिनीवरती पण विश्वास आहे. अवंतिका म्हणते की भाऊजी, तुम्ही एकदा तुमची रूम चेक करा आणि त्या रूममध्ये काय सापडते हे एकदा तुम्ही पाहिलं ना तर नक्कीच तुम्हाला समजेल की तिकडे काहीतरी अशी गोष्ट आहे. तोपर्यंत इकडे डॉक्टर सांगतात की या सगळ्यामध्ये सगुणाने तिचं स्टेटमेंट दिलेलं आहे. सगुणाने सांगितलेलं आहे की हे सगळं करण्यामागे ऐश्वर्या रणदिवे यांचा हात आहे. यावरती आता मात्र इकडे गुलाब म्हणतो ते कसं काय? त्यावरती आता डॉक्टर सांगतात खरं सांगायचं तर आमच्या इकडे CCTV footage बसवलेला आहे. आमच्या या वॉर्डमध्ये CCTV आहेत आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या रणदिवे त्यांना धमकवताना आम्हाला दिसली आणि म्हणून आम्ही ते विचारलेलं आहे. यावरती जानकी म्हणते डॉक्टर साहेब म्हणजे आम्हाला ते CCTV footage मिळू शकेल का? यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो झालं जानकी, आपलं काम झालंय. यावरती आता इकडे ऐश्वर्याने धमकवलं का असेल पण सगुणाचा काय संबंध? यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, जानकी तुला कळतंय का या सगळ्याचा खूप मोठा संबंध आहे. ऐश्वर्या आणि सगुणा या एकमेकींना आधीपासून ओळखतायत, कारण आपण सगुणाकडे राहत होतो ना, म्हणून ऐश्वर्याने तिला आता आपल्या हाताचे भावलं बनवून या सगळ्या वापर करायला ठेवलं असेल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जर का सगुणा आणि ऐश्वर्या ह्या एकत्र असतील म्हणून ऐश्वर्याची अनेक कारस्थानं सगुणाला माहिती असतील आणि त्याच कारणासाठी तिने हे सगळं केलेलं आहे. आता आपल्याला थांबून चालणार नाही आहे, या सगळ्यामध्ये काहीतरी ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा नानांच्या इकडे आलेली असते आणि ती नानांना सांगायला लागते, मला सांगा काय खरं काय खोटं, मला मनाला काही गोष्टी पटतच नाही आहेत, काही गोष्टींवरती विश्वासच बसत नाही आहे. मला तर गुलाबच्या सांगण्यामधून हेच वाटलं की ऐश्वर्या आणि सगुणा एकमेकींना ओळखतात आणि या सगळ्यामध्ये सगुणा आणि ऐश्वर्या यांची एकमेकींशी नक्कीच गुळफेट आहे. कारण मला सगुणा म्हणायला लागली की या सगळ्यामध्ये मी चुकीच्या माणसांची साथ दिली आणि चुकीच्या माणसांची साथ देऊन मी चांगल्या माणसांशी वैरत्व घेतलं. त्यावरती तिने आता ऐश्वर्याचं पण नाव घेतलं आणि गुलाब पण सांगत होता की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या हे करत आहे. त्यावरती मग आता नाना नाना बोलायला लागतात, सुमित्रा सुमित्रा, सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. तुम्ही चक्क बोलताय, बोला ना, काय सांगायचंय तुम्हाला मला, तुम्ही मला खरंच काहीतरी सांगा, तुम्ही बोला की काय नक्की खरं काय खोटं. मला जानकीवरती अजूनही डाऊट येतोय. बघितलं का, तिला बक्षीस म्हणून 1 लाख रुपये मिळाले. त्यातले किती असे पैसे शिल्लक राहिले असतील? त्यातले 50,000 तिने आता सगुणाच्या उपचारासाठी दिले. ओवीच्या शाळेची फी भरायचे पैसे होते, गुलाब सांगत होता. आणि ती जानकी तुम्हाला ढकलेल आणि ती जानकी पैशासाठी, प्रॉपर्टीसाठी, हव्यासासाठी हे करेल, मला खरंच नाही हो विश्वास बसत आहे. यावरती नाना हसायला लागतात. सुमित्रा, बरोबर ओळखलेस तू. मग सुमित्रा म्हणते, मग तुम्ही का तिचं नाव घेतलं? नाना आता ओवी ओवी म्हणायला लागतात. सुमित्रा म्हणते, नाही, काहीतरी गडबड आहे. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. तोपर्यंत ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्या सांगते, डॅडा, मला असं समजलंय की त्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी CCTV footage आहे. मी सगुणाला धमकावलंय, त्याचं CCTV footage तिकडे आलेलं आहे असं मला समजलेलं आहे. तिथल्या एका वॉर्ड बॉयने सांगितलंय. तुम्ही काहीतरी करा, कारण या सगळ्यामध्ये ते CCTV footage जर घरच्यांच्या हातात लागलं तर माझं काही खरं नाही. या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकून जाईन. मी अडकेन आणि मग मला वाचवण्यासाठी कुणी कुणी तिकडे येणार नाही. त्यामुळे डाडा, तुम्हीच या सगळ्यामध्ये काहीतरी करा, प्लीज मला वाचवा, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या सयाजीरावांना विनंती करायला लागते. पण आता सयाजीराव या सगळ्यामध्ये काय करायचं हा विचार करतात आणि तू घाबरू नकोस, त्या हॉस्पिटलमधलं CCTV footage ना ते मी झटक्यात गायब करेन, त्या सगळ्यासाठी तुला कोणत्याही गोष्टीची गरज नाही आहे, असं म्हणत आता ते या सगळ्यामध्ये बोलत असतात. पण त्यांना माहीत नसतं त्यांचं जे काही बोलणं चाललंय ते आता सुमित्रा ऐकत असते. या सगळ्यामध्ये सुमित्राला एका गोष्टीची क्लिअरिटी मिळते की हे सगळं सगळं ऐश्वर्याचं कारस्थानच. आता दुसऱ्या दिवशी सुमित्रा ऐश्वर्या आणि आता इकडे सारंगला बोलवते आणि ती सांगते, ऐश्वर्या, बस झालं, तू जे कारस्थानं केलेस ती मला कळलंय. या सगळ्यामध्ये कालच्या दिवसाला ही न सारंग तिच्या बाबांना सांगत होती की हॉस्पिटलमधलं CCTV footage गायब करा. CCTV फुटेजमध्ये सापडलेलं आहे की ही सगुणाला धमकवत होती. यावरती ऐश्वर्या म्हणते, किती खोटं बोलते ही बाई. आता मात्र सारंग म्हणतो, आई अगं तू असं बोलतेस, तू ऐश्वर्याला हे बोलतेस, तुला काहीच वाटत नाही. सुमित्राला विचार येतो, अरे बाप रे, म्हणजे ही तर ही, पण माझा मुलगा पण माझ्या विरुद्ध फितला आणि तो मला खोट्यात पाडतोय. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं किती खोटं बोलशील. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई अहो तुम्ही माझ्या नवऱ्यासमोर मला खोटं पाडण्यासाठी हे सगळं करताय ना, का वागताय तुम्ही असं? माझ्या नवऱ्यासमोर मला खोटं का पाडताय? मी तुमच्या हात जोडते, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही माझ्यासोबत असं काही करू नका, माझ्या नवऱ्यासमोर मला खोटं पाडू नका, असं म्हणत ऐश्वर्या नाटकीपणाने नाटकं करायला लागते. मग आता सारंग म्हणायला लागतो, नाही आई, तू ऐश्वर्याच्या बाबतीत अशी चुकी करू शकत नाही. सुमित्रा म्हणते, बायकोचा बैल झालायस, मी काल ऐकलं, मी तुला सांगते ना. यावरती आजी म्हणते, सुमित्रा तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये असं का वागतीयस, तुला वेडबीड लागले का? आता सगळे मिळून जवळजवळ सुमित्राला वेडीच बनवायला निघतात. त्यावेळेला खऱ्या अर्थाने सुमित्राचे डोळे उघडतात आणि ती म्हणते, नाही, मी सगळ्यात मोठी चूक केली ऋषिकेश जानकीला या सगळ्यामध्ये चुकीचं समजून. मी सगळ्यात मोठी चूक केली ऋषिकेश जानकीला या घराबाहेर काढून, कारण ते दोघं असते ना तर इथे कोणाची हिंमतसुद्धा झाली नसती मला हे असे शब्द बोलायची. यावरती आजी म्हणते, सुमित्रा अगं चुकतेस तू. सुमित्रा म्हणते, आई मी नाही चुकत आहे, तुम्ही सगळे चुकलात. मी या सगळ्यामध्ये माझ्या ऋषिकेश जानकीवरती विश्वास न ठेवून चुकले, पण आत्ता नाही. असं म्हणत सुमित्राने ऑलरेडी इकडे आता पोलिसांना बोलवून स्टेटमेंट दिलेलं असतं आणि त्यामुळे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही पोलीस बोलवलेत? पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकला होती. ऐश्वर्या घाबरते, कारण रातोरात सयाजीरावांना जेव्हा ते गायब करायला सांगितलेलं CCTV footage, तेव्हाच पोलिसांना फोन करून CCTV footage सुमित्राने भेटवलेलं असतं. सुमित्रा म्हणते, हो, कारण मला माहिती होतं सारंग, आई हे सगळे माझ्या विरोधात जातील, म्हणून मी आधीच पोलीस कंप्लेंट करून ठेवली होती. असं म्हणत आता इकडे छानपैकी ऐश्वर्याच्या सणसणीत थोबाड फोडलेलं असतं. तितक्यात गुलाब येतो. हो, सगुणांनी पोलिसांना स्टेटमेंट दिलंय की ऐश्वर्या मॅडमनीच ही आग लावली, ऐश्वर्या मॅडमनीच जानकी वहिनी आणि ऋषिकेशांना यांना मारण्यासाठी कारस्थानं केलीत, त्यांना घराबाहेर काढण्याची कारस्थानं केलीत. सगळं सगुणाने स्टेटमेंट दिलेलं आहे आणि या स्टेटमेंटनुसार पोलीस येऊन अटक करायला आलेत. आता मात्र सुमित्रा चिडते, सणकन थोबाडीत देते. आज तुझ्या नादी लागून मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला, माझ्या सोन्यासारख्या मुलाला घराबाहेर काढलं आणि या सगळ्यामुळे तुला मी कधीच माफ करणार नाही. चल चालती हो, तुझी रवानगी पोलीस स्टेशनला कर. नानांना धमकावलंस, या सगळ्यामध्ये ओवीला मारण्याची धमकी दिलीस. आता इकडे कळत नाही ऐश्वर्याला हे हिला कसं कळलं? नानांनी सगळं सांगितलेलं असतं. सयाजीराव आणि ऐश्वर्या या दोघांना पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली सुमित्राने अटक केलेली असते. गुलाब आणि सगुणाची यात मोठी साथ असते. आता या सगळ्याच्या उपर जाऊन पुन्हा घरामध्ये इकडे आता ऐश्वर्याचा गृहप्रवेश होणार आहे, हे पाहणं रंजक.